दोन हजार पंचवीसच्या मे महिन्याच्या अखेरीस एक चित्रपट आपल्या भेटीला आलेला आहे, ज्याचं नाव आहे एप्रिल मे नव्याण्णव. दोन हजार पंचवीसचा मे महिना अनेकांना विसरता येणार नाही, कारण यावर्षीच्या मे महिन्यातच पावसाळ्याचा फील आहे आणि त्यामुळं एप्रिल मे नव्याण्णवमध्ये नेमकं काय घडलेलं होतं हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला थिएटरमध्ये जावं लागेल. रोहन मापुस्कर यांची कथा आणि दिग्दर्शन असलेला एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक रोहनजी आज आपल्यासोबत आहेत, त्यांचं स्वागत.
नमस्कार सर.
या चित्रपटामध्ये नावासारखीच असलेली साजिरी साजिरी जोशी आज आपल्यासोबत आहेत, तुझंही स्वागत.
नमस्कार.
ट्रेलर बघितला मी आता, एकूणच बघितल्यानंतर असं वाटते की धमाल मौज मजा असलेला हा चित्रपट आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टार कास्ट भरपूर आहे, मल्टी स्टार आहे, पण हे सगळे मल्टी स्टार तसे अजून चेहऱ्यानं फेमस नाही आहेत. या सगळ्या मुलांना एकत्र करून त्यांची मोट बांधून हा चित्रपट बनवलेला आहे.
बरोबर.
त्यातही कोकणातलं वातावरण दिसतंय. मुळात मापुसकरांना कोकणावर तेवढं प्रेम काय आहे?
मापुसकरांना कोकणावर प्रेम. नमस्कार एकतर सगळ्यात पहिलं बी न्यूजला आणि चारू सर तुम्हाला. मापुसकरांना कोकणावरती प्रेम खूप आहे, कारण की आम्ही स्वतः कोकणातले आहोत.
अच्छा,
आणि नुसतं कोकणावरती प्रेम नाही, आमचं प्रत्येक गावातल्या माणसांवरती आणि गावावरती तेवढंच प्रेम आहे जेवढं आमचं मुंबईवरती प्रेम आहे, Kolhapur वरती प्रेम आहे. माझी आई Kolhapur ची आहे, माझी मामा Kolhapur चे आहेत, माझी बायको Kolhapur ची आहे, त्यामुळे सगळीकडचं प्रेम एकत्र आम्ही घेऊन चालत असतो.
बर, जे तुम्ही आमचे जावई आहात Kolhapur चे.
हो,
हो.
अच्छा,
ॲब्सोल्युटली मी Kolhapur चा जावई आहे.
<laughs>
पण आता चित्रपटाकडे येऊया.
<laughs>
एप्रिल मे नव्याण्णव, नव्याण्णवच का? दोन हजार बारा का नाही, दोन हजार अठरा का नाही?
दोन गोष्टी. नव्याण्णव मध्ये सर बघायला गेलं तर आपण एक ट्रान्सफॉर्मेशन सुरू झालं होतं थोडंसं मेट्रो सिटीकडे.
अच्छा,
दोन हजार वलय यायला सुरुवात झाली होती.
हम्म हम्म
चौऱ्याण्णवला शहाण्णवला मोबाईल आले होते मुंबईमध्ये, गावाकडे मोबाईल आले होते दोन हजार एक दोन हजार दोनला चालू झाले होते, टॉवर्स सुरू झाले होते.
हम्म
तर मी स्वतः नव्याण्णव दहावी पास आहे आणि मला असं झालं की आपण जर हे ट्रान्सफॉर्म होतं आहे जग, तर नव्वद हा शेवटचा काळ आहे, नव्याण्णव, तर त्याच्यानंतर दोन हजार वर्ष चालू होणार होतं.
बर हम्म
तर आपण नव्वदच्या दशकातला चित्रपट मांडूया, कारण त्याच्यानंतर मग असं झालं की मोबाईल आले, सोशल मीडिया आलं आणि मग त्याच्या आधीचं जग, त्याच्या आधीच्या सुट्ट्या कशा होत्या, त्या काळात कसे नाती एकमेकांसोबत जोपासली जायची. आणि आपला सिनेमा ॲक्च्युली व्हॅल्यूवरती बोलतो नात्यांच्या, की मा म्हणजे मी असं म्हणेन की मा ना मातीतली नाती जोपासणारा चित्रपट आहे.
बर वा
तर त्यामुळे बऱ्याचशा वेळेला काय होतं की आपण आपण घालवलेल्या सुट्ट्या, म्हणजे माझं मला तुम्हाला मला अभिमान पण आहे या सगळ्या गोष्टीचा, माझं लहानपण Kolhapur आत गेलं आहे, त्यामुळे माझं नव्वदपासून नव्याण्णवपर्यंतचं सगळं आयुष्य Kolhapur आत मी घालवलं आहे.
बर
म्हणजे इथे मस्करी वाटेल, रंकाळ्यावरती असलेला एक छोटासा हत्ती तुम्हाला आठवत असेल, हत्तीसाठी लहान मुलं जायचे, रंकाळ्यावर मिळालेलं कटलेट पण मी खाल्लंय, सुमन मोटरला पण मी गेलोय, सगळीकडे पन्नास पैशाची सायकल घेऊन सायकलभर हिंड हिंडत पण राहिलोय.
हम्म हम्म बर
तसं माझ्या कोकणातल्या जशा सुट्ट्या होत्या तशा Kolhapur च्या पण कुट सुट्ट्यांची आठवण आहे.
तर त्यामुळे नव्याण्णव मला इतका हवा हवा असा वाटत होता की आपण दहावी पास झालोय, जग बदलत चाललंय, तर आपण मग का नाही नव्याण्णव, तर आपण नव्याण्णवच करूया.
पण म्हणजे मग या चित्रपटामध्ये त्यावेळच्या सुट्टींचा काळ कसा होता, कसे आपण खेळ खेळायचो, कशी सगळी घरातली लोक एकत्र येऊन बसून खूप छान आनंदाचा दिवस जायचा, अशावरती तो चित्रपट आहे का?
बिलकुल.
म्हणजे नेमका प्लॉट काय?
प्लॉट काय आहे सिनेमाचा की तीन मुलं आहेत, त्या तीन मुलांनी ठरवलं की आपण खूप सुट्ट्या एन्जॉय करूया यावर्षी, आणि सुट्ट्या ह्याच्यासाठी करूया कारण की ते आठवीतनं नववीत जाणार आहेत.
अच्छा.
आठवीची परीक्षा देऊन नववीत आलेले आहेत आणि पुढल्या वर्षी दहावी असल्या कारणाने आपल्याला मस्ती करून देणार नाहीत पॅरेंट्स. आपण प्रत्येक वेळेला त्याच्यामध्ये राहू की आपण अभ्यास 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 अभ्यास. तर यावर्षी त्यांनी काही त्यांची स्वप्न रंगवून ठेवलेली आहेत. त्या स्वप्नांमध्ये पहिलं विरजण त्यांच्या पडतं जिकडे त्याचे बाबा म्हणतात एकाला की तुला मुंबईला जावं लागणार आहे आणि तुला तिथे जाऊन इंग्लिशचा कोर्स करायला लागणार आहे. त्यांच्या आयुष्यात एक मुलगी येते, एक छान जाई नावाची, पुण्यावरून, आणि ते इनिशिएट करतात की आम्ही मुलीकडनं शिकतो ज्यांना कधी मुलगीच आवडली नाही. तर ही चार मुलं आपल्या सुट्ट्यांचा प्रवास इंग्लिश शिकत कसा घालवतील, हा एक साधा सिंपल कोकणातला सुट्ट्यांचा विषय.
आई, मला ना जायचं का मुंबईला? तू बोल ना का पप्पांशी.
काकी, सुट्टीत कोण जातं काय क्लासला?
अकरावी पासून त्याला मुंबईच्या कॉलेजात घालायचंय, मग आतापासून इंग्लिश नको यायला.
ए काकी, सगळ्या सुट्टीचा प्लॅनिंग झालाय ग. क्रिकेट, हरिहरेश्वर, खाजन.
खाजनात गेलात नाही त्याच्या तंगड्या तोडून ठेवी ना मी.
म्हणजे नापास झालो ना तर पप्पा चांगलीच कले लावतील मला.
एवढा कशाला टेन्शन घेतस? तुला जेवढे मार्क पडतील तेवढेच मला पडणार आहेत.
आपल्या तिघांचा काय वेगळा आहे? तुम्हाला दोघांना जेवढा पडणार आहे तेवढाच मला पडणार आहे.
आला सुनाडे काय करून दुकानात तर बसत नाही.
वावली झाली ती कार्टी, ह्यांना काय बोलायची सोय आहे?
तिघांना चांगला दम भरलाय की इंग्लिश जमान्याची गरज आहे.
इंग्लिशचा काय घेऊन बसलात? यांच्या मराठीची पण बोंब आहे. मूर्तीला मोती लिहितात.
ए श्रद्धा.
इडियट्स.
या चित्रपटात जाईची भूमिका करतेय साजिरी. तुला हा जेव्हा चित्रपटाची कथा ऐकलीस तू, तेव्हा तू तुझ्या आयुष्याशी काही रिलेट केलं होतंस?
माझ्या आयुष्याशी फार नाही, येस,
मुळात तू मुंबईची आहेस. सो मुंबईतल्या सुट्टी घालवण्याच्या पद्धती आणि कोकणातल्या पद्धती याच्यामध्ये, किंवा तू त्या चित्रपटातली पुण्यातली दाखवली आहेस, तर त्यामुळे कोकणातलं जीवन आणखीन पुण्या मुंबईतलं जीवन याच्यात काही फरक आहे असं वाटतोय का तुला?
ऑफकोर्स आहेच. एकतर आम्ही कोणीच, आम्ही चौघांपैकी कोणीच नव्वदच्या दशकात जन्म घेतलेला नाही, आम्ही सगळे जेनझीज आहोत. पण काही गोष्टी असतात, जसं सर म्हणाले की काही इमोशन्स असतात जे कॉमन असतात. म्हणजे मला आठवतं लहानपणी की अभ्यास वाढायचा किंवा अभ्यास बदलायचा दर काय म्हणतात त्याला, हा दरवर्षी, हा, पण एप्रिल मे ची आस तशीच राहते कायम.
दरवर्षी, दर इयत्तेमध्ये.
म्हणजे कधी सुट्टी लागते आणि कधी खेळायला जातोय हे कायम तसंच असतं. सो ते इमोशन कॉमन होतं. पण बऱ्याचशा गोष्टी आता म्हणजे काही न करणं फार विसरून गेलोय आपण सगळे.
हम्म.
म्हणजे ते आम्ही सेटवरती आम्ही नव्वदच्या दशकातले समर हॉलिडेज जगलो ह्या निमित्ताने.
वा.
त्यामुळे आम्हाला ते जगता आलं जे आमच्या वाट्याला नाही आलं किंवा आमच्या आईबाबांच्या वाट्याला आलं ते आम्हाला जगता आलं. सो ते फार छान होतं. किंवा मी पुण्यात घालवायचे सुट्ट्या माझ्या, कारण आजोळ माझं पुणे आणि जाईचं पण, जाई जाई आणि माझी दोघींचीही जन्मभूमी पुणे पुणेच आहे.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
तर आजोबा पेप्सी कोला आणायचे किंवा आम्ही लाईट गेले तर पत्ते खेळायचो वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण आउट अँड आउट गावात जाऊन काही न करणं, हिंडणं हे केलेलं नाहीये. सो हे सगळं आम्हाला ह्या फिल्मच्या निमित्ताने अनुभवता आलं.
हे तुम्हाला माहितीये, कांदळवनाला इंग्लिशमध्ये मॅनग्रोव्ह म्हणतात. Harihareshwar is popularly known as Dakshin Kashi.
झाला हिचा सुरू. एम एस सी बी वाल्यांनी हिच्या तोंडाची रिडिंग घेतली ना तर अख्ख्या गावाला लाईट भेटेल.
या बाई मासळी बाजारात चिंबोरी विकतायत. आता हेच वाक्य इंग्लिशमध्ये कसं बोलशील?
बस बोंबलत आता.
आमच्या ह्याला काय जमतंय काय?
एकदम मस्त.
कसला मस्त. तिथे इंग्लिशच्या क्लासला कले लावले कृष्णाने.
तुझ्या मुंबईच्या नादात पाण्यात गेली रे आपली एप्रिल मेची सुट्टी.
किती दिवसाचं एकूण शूटिंग झालं?
अठ्ठावीस दिवस सर. अठ्ठावीस दिवसामध्ये अख्खा सिनेमा आम्ही बांधला, पण लिहायला मला चार ते साडेचार वर्ष लागली.
बर.
आणि
अच्छा, म्हणजे चार साडेचार वर्ष जुनी कथा आहे.
हो, चार वर्ष साडेचार वर्ष जुनी कथा आहे.
म्हणजे नव्याण्णवची कथा तुम्हाला साधारणपणे दोन हजार वीस साली तुम्हाला वाटले लिहावं म्हणून, आणि दोन हजार पंचवीस साली ती आता पडद्यावरती येते.
वीसला हो. त्याच्यात पण Kolhapur, करेक्ट, त्याचा पण Kolhapur मध्ये खूप गंमत आहे. Kolhapur आत असतानाच मला निखिल साने सरांचा फोन आला होता की तुझ्याकडे काय असेल ते इंटरेस्टिंग ऐकवायला ये.
बर
लॉकडाऊन मधला गॅप सुटला होता आणि मी ऐकवायला गेलो होतो. ते Kolhapur, मी असं मी मुद्दाहून Kolhapur आत आहे म्हणून नाही म्हणत आहे, Kolhapur माझ्या आयुष्यात इतकं इतकं पॉझिटिव्ह घेऊन आलं सगळ्या गोष्टी.
बर.
माझं लहानपण असेल ते पासून म्हणजे अगदी स्क्रिप्टपर्यंत मी म्हणेन.
पण मला सांगा, या चित्रपटामध्ये हा बालचित्रपट आहे, बालकांच्या पालकांसाठीचा चित्रपट आहे की पूर्ण फॅमिली एंटरटेनमेंट आहे?
सर हा पूर्णतः फॅमिली ओरिएंटेड फिल्म आहे मी असं म्हणेन, कारण की आम तुम्ही जर नव्वद असाल तर तुम्ही ह्या फिल्ममध्ये एकोणीस व्हाल, तुम्ही ऐंशी असाल तर तुम्ही अठरा व्हाल, तुम्ही सत्तर असाल तर तुम्ही सतरा व्हाल.
बर.
त्यामुळे हा लहान मुलांचा चित्रपट दिसत असला तरी हा एक pure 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 family nostalgia आहे.
नाही, आणि तो ट्रेलर बघितल्यानंतर सुद्धा त्यातला जो एक निष्पाप निरागसपणा, त्यानंतर उत्स्फूर्त दंग्याचे वेगवेगळे प्रकार आणि रिलेशनशिप कशी डेव्हलप जाते, किती वेगवेगळे कंगोरे असतात, हे सगळं लक्षात येतंय.
करेक्ट, हंड्रेड पर्सेंट.
त्यामुळे पिक्चर बघण्याबद्दल खूप उत्सुकता आहे. आता या चित्रपटामध्ये गाणी किती आहेत?
चार गाणी आहेत सर पूर्ण फिल्ममध्ये,
बर, मग ती पिक्चरमध्ये पाहिजेतच गाणी म्हणून तयार केलीत की ओघाओघाने येत आहेत?
ओघाओघाने येत आहेत. म्हणजे तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा मला, आणि मी ना खूप मोठा फॅन आहे राजश्री सिनेमांचा, राजश्री म्हणजे सूरज बडजात्या या कंपनीचा.
ओके.
त्यांचे कुठलेही सिनेमे बघा तुम्ही, मैंने प्यार किया घ्या नाही तर आत्तापर्यंत प्रेम रतन धन पायो घ्या, त्यांचे प्रत्येक सिनेमे हे प्रत्येक गाणं हे नरेटिव्ह सॉन्ग करून कंप्लीट होऊन तुमच्या गोष्टीला पुढे करतं
हम्म.
पुढे नाही.
आणि मग पुढच्या सीनमध्ये कन्वर्ट करतं. तेव्हा आपलं माझा हा पहिल्यापासूनचाच घाट आहे, कारण की माझं जीवन हे नऊ वर्ष माझं जे शिक्षण झालं आपण म्हणू ते विनोद चोप्रा सर आणि राजकुमार हिरानींच्या इथं झालं.
हम्म.
तर त्यांच्या इथं पण गाण्यांना पुश तेव्हाच दिला जातो जेव्हा तुम्हाला गोष्टीचा नरेटिव्ह मिळतो.
हम्म.
तुम्ही ऑल is वेल बघा, नाहीतर कुठल्याही सिनेमातलं आपल्या फिल्ममध्ये किंवा बहती हवा साथ आओ, तर तुम्ही नरेटिव्हमध्ये घुसता.
हम्म.
तर मी ही आपल्या सिनेमाची गाणी पूर्ण नरेटिव्ह फॉर्ममध्येच पुढे जातात.
ग्रेट. कोण आहे संगीतकार, कोण आहे?
रोहन रोहन संगीतकार आहेत, बॅकग्राऊंड म्युझिक डिरेक्टर आहेत ते रहमानचे कंड ऑर्केस्ट्रा कंडक्टर आहेत जेरी विन्सेंट म्हणून, तर त्यांनी ह्याचं बॅकग्राऊंड केलेलं आहे.
बर, अरे वा, बर. आणि गीतकार?
गीतकार तिघं जण आहोत, म्हणजे चौघं जण आहोत. प्रशांत मडपवारनी सगळी गाणी लिहिलेली आहेत.
बर
पहिलं मस्तीचं गाणं आहे ते मी आणि प्रशांतनी मिळून लिहिलेलं आहे.
बर.
दुसरं गाणं जे आहे समर हॉलिडेची मजा, ते रोहन गोखले आणि प्रशांत मडपवारनी लिहिलेलं आहे. आणि मनजाई आमचं सगळ्यात सगळ्यांचं फेमस फेवरेट गाणं जे रोहन रोहन नी आणि प्रशांत मडपवारनी केलेलं आहे.
साजिरी, या चित्रपटाची कथा ऐकल्यानंतर हा चित्रपट करायचाच असं ठरवलं की कुठला मिळेल तो रोल मला करायचा आहे असं ठरवलं होतं?
<laughs> नाही, खरं तर मला लहानपणापासून न म्हणजे अभिनयच करायचा आहे असं नव्हतं, कारण कथ्थक अ, शिकली आहे मी, कथ्थकचं प्रशिक्षण घेतलंय, तर तिथे जास्त माझा कल होता.
हम्म. बर, अरे वा.
पण कॉलेजमध्ये
बाय the way, साजिरी प्रख्यात अभिनेत्री रुजुता जोशी यांची कन्या आहे आणि आता या चित्रपटाच्या निमित्तानं ती आता आपल्या सगळ्यांना भेटतीये. हां, तर मूळ तुझं उत्तर.
<laughs> तर असा अभिनय करायचाच असं काही ठरलेलं नव्हतं. पण कॉलेजमध्ये गेल्यापासनं ती अभिनयाची अ, गोडी वाढली आणि अ, रोहन सरांकडनं जेव्हा कथा ऐकली होती तेव्हा अ, लगेचच आवडला होता त्याचा आशय.
बर.
अ, म्हणजे ती इतकी स्ट्रॉंग आणि सर म्हणाले तसं मातीतली गोष्ट आहे ना की नाही म्हणवत नाही पटकन.
कथा आवडली की रोल आवडला होता?
कथा, कथा कथा म्हणूनच वाचली होती आधी.
बर बर
म्हणजे मला वाटतं आधी रोल काय आहे अ, हे एका वाक्यातच सांगितलं होतं, पण आधी कथा वाचली होती कारण
बर. तोपर्यंत स्क्रीन प्ले झालेला नव्हता?
झाला होता
झाला होता
झाला होता. अच्छा.
झाला होता पण मी त्यांना दाबून ठेवलं होतं.
त्या ड्राफ्टचा.
मला ना ते अगेन म्हटल्याप्रमाणे राजू सरांच्याकडे शिकलोय,
<laughs>
हो.
त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्ट इमिजिएटली बाहेर काढायला नाही आवडत. तर त्यांना टप्प्याटप्प्याने जायला आवडतं.
हम्म.
पहिला समोर माणसाचा इंटरेस्ट किती आहे ॲक्टरचा किंवा कोणी टेक्निशियनचा इंटरेस्ट किती आहे, मग ते हळूहळू पत्ते ओपन होतात. बाकी ती
तसंच. ओके.
हां, सो तेच अ, अ, कथा वगैरे ऐकली आणि मग त्याच्यात इन्व्हॉल्व इतके होत गेलो आम्ही चौघही की मग ती आता पर्सनल झाली फिल्म. मग कॅरेक्टरवर प्रचंड म्हणजे आम्ही वर्कशॉप्स केले, म्हणजे अ, रोहन सर होते, केतकी सराफ अ, म्हणून आमची वर्कशॉप कंडक्ट करायला यायची.
हम्म.
सो ती तिने पण आमचं वर्कशॉप घेतलं ह्या अ, गोष्टी बाबतीत आणि श्रीवर्धन ह्या तिघांना श्रीवर्धनची भाषा पकडण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी पण केल्या. मग त्यानंतर तो सिनेमा असा आपसूक पर्सनल झाला.
अच्छा.
<laughs>
यात प्रमुख मुलांच्या मध्ये कोण कोण आहेत?
आर्यन मेंगजी म्हणून आहेत ज्यांनी कृष्णाची भूमिका केली, श्रेयस थोरात आहे ज्यांनी प्रसादची भूमिका केली, मंथन काणेकर आहे ज्यांनी सिद्धीची भूमिका केली.
ही कुठनं शोधलीत मुलं?
ही सगळी मुंबई सर, सगळी मुंबई. कारण की मी ॲज अ
पण मग त्यां त्यांना तो सगळा कोकणाशी कनेक्ट, तिथल्या वातावरणाशी मिळतं जुळतं होऊन तिथल्या चालीरीती किंवा तिथली बोलीभाषा हे सगळं जमलं?
रूढींची सगळं जमलं. कारण की काय झालं, मी ॲज अ कास्टिंग डिरेक्टर गेले सतरा अठरा वर्ष काम करतोय, तर मला माझी काही पॅरामीटर्स आहेत की आपण एखादा ॲक्टर बघितल्यानंतर आपण ठरवून ठेवतो की अरे हा इंटरेस्टिंग, ह्याला आपण सेव्ह करून ठेवूया.
हम्म.
बर.
तर त्यापैकी हे चौघ जण आहेत.
म्हणजे या मुलांच्या आधी तुम्ही कधी कॉन्टॅक्टमध्ये होता?
हो, नाही, श्रेयसनी माझ्यासोबत एक फिल्म केली होती स्कूल कॉलेज लाईफ नावाची, रोहित शेट्टी यांनी प्रोड्यूस केली होती.
बर.
त्याच्यामध्ये वन ऑफ छोटा अगदी अगदी इतकासा होता त्यावेळेस त्यांनी मित्राची भूमिका प्ले केली होती एका.
बर.
आर्यन मेंगजी जो आहे, जो कृष्णाचा रोल प्ले करतो, माधुरी दीक्षितने एक फिल्म प्रोड्यूस केली होती पंधरा ऑगस्ट, स्वप्नील जयकरनी डिरेक्ट केली होती.
हो हो हो.
तर त्याच्यामध्ये कास्टिंग करत असताना मला आर्यन सापडला होता. साजिरीचं ऑडिशन मी हबड्डी नावाच्या एका सिनेमाच्या वेळेला घेतलं होतं. त्यामुळे प्रत्येकजण डोक्यात होतेच.
बर.
तर
क्या बात.
कोकणामध्ये जन्मायला आणि यायला फार मोठा भाग्य असावा लागतो हा.
एप्रिल मे नव्याण्णव पिक्चरमधनं तुम्हाला नॉस्टेल्जिया दाखवायचा आहे की त्याच्यातून आजच्या काळामध्ये आपण काय काय गोष्टी विसरत चाललेलो आहे, मागे टाकत चाललेलो आहे, जगण्याची पद्धत बदलत चाललेली आहे, याच्याबद्दल लोकांना भानावर आणायचं आहे?
नाही सर, भानावर आणायचं नाहीये, ते आपसूक त्यांच्या त्यांच्या आठवणींमध्ये त्यांना घेऊनच जाईल आपला सिनेमा.
हो, पण आठवणीत रमणं सगळ्यांना आवडतं, पण आज तुम्ही काय करताय याच्याबद्दल कुणीतरी डोळे उघडावं लागतं, कुणीतरी छडी घेऊन दाखवावं लागतं, तसं काही आहे का याच्यामध्ये?
पण हो, कारण विषयाला आधार जेव्हा आम्ही केला होता सुरुवात तेव्हा असं नव्हतं, पण आत्ता बघून ज्या रिॲक्शन येत आहेत सगळ्यांच्या तेव्हा ना असं वाटतं की अरे हा एक मेसेज अननोईंगली लोकांपर्यंत पोहोचतोय की तो काळ, त्यावेळेची नाती, ह्या सगळ्या गोष्टी कशा होत्या, कसं आपण मामाच्या गावी जायचो.
हम्म.
कारण की आत्ता काय होतं की आपण मामाच्या गावी जायचं विसरून गेलोय प्रत्येक जण.
खरंच आहे. आणि कोणीही कितीही समोर असला तरी आपापल्या हातात मोबाईल घेऊन बसलेला असतो, संवादच संपलेला आहे.
ॲब्सोल्युटली. तो घरात देखील म्हणजे तुम्ही जर सुट्ट्यांमध्ये आई फोनवर आहे, बाबा फोनवर आहे, मुलगा फोनवर आहे, पण त्याच गोष्टी पहिले काय होत्या, कशा होत्या, अननोईंग एक मेसेज येतोय, मी नाही म्हणत नाहीये.
हो हो.
काल रात्रीच एका मित्राचा मेसेज आला मला, कोइन्सिडेन्सली आज आपण ही मीटिंग आपण भेटलोय, तर तो फिल्म बघून बाहेर आला, त्याचा मला वाटतं एक सहा सात वर्षाचा मुलगा होता, तो इतका रडत होता, माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा, तो इतका रडत होता, त्याचं म्हणणं होतं की मला आता परत गावी जायचं नाही, म्हणजे घर शहरात जायचं नाही, मला गावातच राहायचंय, कारण त्याचा शेवटचा दिवस होता सुट्टीचा कालचा, आणि जेव्हा ते पिक्चरला गेले होते.
वा.
त्यामुळे रिॲक्शन्स खूप इंटरेस्टिंग येत आहेत. त्यामुळे हा प्युअर बनवताना नॉस्टॅल्जिया म्हणूनच विचार केला होता, आणि नॉस्टॅल्जियासोबत आपण जगलेलं जे जग आहे किंवा आपण आपल्या ज्या आठवणी आहेत त्या लोकांपर्यंत सरळरित्या मांडूया एवढाच उद्देश होता.
हम्म.
पण अननोईंगली त्याच्यातनं खूप छान छान मेसेजेस बाहेर येतात.
एका वेगळ्या मुद्द्याकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे, कारण तुम्ही बरेच वर्ष हिंदी फिल्म इंडस्ट्रीशी पण कनेक्टेड आहात, तिथलं सगळं वातावरण तुम्ही बघताय, तिथलं इकॉनॉमिक्स बघताय.
बरोबर
मराठी आणि हिंदीमध्ये बेसिकली काय फरक जाणवतोय आणि गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं चित्रपटगृहांची संख्या कमी होत चाललेली आहे, आपण लोकांना म्हणतो, प्रेक्षकांना म्हणतो की जवळच्या थिएटरमध्ये येऊन पिक्चर बघा, पण लोक आज ना उद्या मला हा ओ टी टीवरती कोणत्या ना कोणत्या चॅनेलवरती पिक्चर दिसणार आहे म्हणून थिएटरकडे जायचं टाळतायत.
बरोबर
चित्रपटांची निर्मितीची संख्या पण कमी येत चाललेली आहे.
बरोबर.
अशा वेळेला नेमकी काय काय चॅलेंजेस, काय काय आव्हान आहेत असं वाटतं फिल्म इंडस्ट्रीसमोर, आणि मराठी आणि हिंदीमधले प्रामुख्यानं कोणते बदल तुम्हाला किंवा कोणते फरक जाणवतात?
मग म्हणजे दोन गोष्टी आहेत. एकतर बजेट सगळ्यात पहिलं, म्हणजे मराठी हिंदी मराठी सिनेमाचं आणि हिंदी सिनेमाचं जे काही बजेट आहे पण मग आपण जेव्हा एखादा साऊथचा सिनेमा बघतो, बजेट सेम नसतात, पण मग आपण हिंदी काय मराठी काय आपण मग कुठं कमी पडतोय हे मला सगळ्यात पहिलं असं वाटतं की आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
बरोबर, ऑब्व्हियसली. हम्म. हम्म.
कारण की विषय सेम आहेत, विषय सगळीकडे वेगळे आहेत असं नाही आहे. म्हणजे आपण नॉस्टॅल्जियाचा विषय मांडलाय, पण तो विषय वेगळ्या पद्धतीमध्ये साऊथच्या लोकांनी पण मांडलेलाच आहे की साऊथ म्हणजे साऊथ इंडस्ट्रीला मी टार्गेट नाही करत, मग ते कुठली सिने इंडस्ट्री असेल, मग ती तेलुगू असेल, तमिळ असेल, मल्याळम असेल.
हम्म.
आपल्याकडे मला असं वाटतं की लोकांनी ना कॉन्टेंटकडे जास्त भर दिला पाहिजे, आपण ना जास्त स्टार्सकडे भर देतोय, असं माझं पर्सनल मत आहे.
बर.
की बऱ्याचशा वेळेला आपण स्टारच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी गोष्ट लिहायला लागतो आणि स्टारच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी आपण गोष्ट इव्हन the shoot पण तसंच करायला लागतो की आपण त्याची एंट्री घेतोय.
हम्म.
म्हणजे आपण हे साऊथमध्ये बघत आलो म्हणून मे बी हा थोडासा विचार असेल, इम्पॅक्ट असेल.
इम्पॅक्ट आहे तो.
पण साऊथमध्ये जरी हे बघत आलो असलो तर साऊथची एक गोष्ट जी मला वाटतं बॉलिवूड मिस करतं दरवेळेला ती ही आहे, त्यांनी कितीही क्लासी मासी दाखवलं तरी ते रूट्सला सोडत नाहीयेत, ते त्यांच्या मातीतच राहतात.
हम्म.
म्हणजे तुमचा पहिला त्यांचे दहा मिनिटं, शेवटची दहा मिनिटं खूप ग्रँजर असतील, खूप काही बोलून जाणारे असतील, हिरोची एंट्री असेल, हिरोची एक्झिट असेल, पण त्याच्यामध्ये जो पॅटर्न आहे तो सगळा पॅटर्न रूट्सला धरून आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे बघितलं असाल तर जेवायला पण ते लुंगीवरतीच बाहेर पडतात. ह्या सगळे रूट्स आपण ऑटोमॅटिकली कनेक्ट होतो, जे मला वाटतं आपल्या सिनेमामध्ये आहे एप्रिल मे नव्याण्णवमध्ये, की प्रत्येक गोष्ट आपण रूट्सला ठरवून ठेवून बांधलेली आहे, त्यामुळे तो मे बी जास्त लोकांना कनेक्ट करतो कनेक्ट करतोय.
हम्म.
तसंच मला असं वाटतं की हिंदी सिनेमाचं त्यांनी जर बजेट कंट्रोल करून जर कॉन्टेंटकडे भर दिला तर जास्त फायदा होईल. सायमल्टेनियसली मराठी इंडस्ट्रीनी अगेन रूट्स तर आहेतच, त्यांनी रूट्स नाही सोडले पाहिजेत. आणि मला असं वाटतं की आपलं कोणाशी कॉम्पिटिशन नाही आहे, हे मराठी इंडस्ट्रीने जर समजून घेतलं की आपल्याला ना बॉलिवूडशी कॉम्पिटिशन करायचं आहे ना आपल्याला कोणाशी साऊथ इंडस्ट्रीशी कॉम्पिटिशन करायचं आहे.
हम्म. पण तुलना होतेच किती नाही म्हटलं तरी,
हो, पण ती जर तुलना जर आपण तिथे बॅरिकेड्स टाकले की आम्हाला आमचा सिनेमा आमच्या पद्धतीमध्ये लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, जो सिनेमा लोकांना त्यांच्या आठवणींमध्ये घेऊन जाईल किंवा त्यांचा असा वाटेल, आपला असा वाटेल, तर तर तुम्ही कनेक्ट करू शकता.
किंवा त्यांना तो आपलासा वाटेल.
त्यामुळे कॉम्पिटिशन करू नये असं माझं पर्सनल मत आहे.
चॅलेंजेस किंवा मी आता जे म्हणतोय की तुम्हाला की ज्या पद्धतीनं चित्रपटगृहांची संख्याच आता म्हणजे Kolhapur मध्ये हार्डली दोन मल्टिप्लेक्स, पार्वतीसारखं एक मोठं चांगलं मल्टिप्लेक्स बंद पडलं, प्रेक्षक नाहीत म्हणून मल्टिप्लेक्स बंद पडायला लागले.
खूप आहेत. बरोबर, मल्टिप्लेक्स बंद पडला.
सो ही सगळी अलार्मिंग सिच्युएशन आहे.
त्याचं सर मला आत्ता आमच्या सिनेमाच्या प्रमोशनमध्ये मला कळतंय, कारण की आधीच ऑलरेडी काही सिनेमे रिलीज झाले होते, आपला सिनेमा रिलीज होऊ होत होता आणि आत्ताही रिलीज असून सुद्धा आम आमच्याकडे पण सुद्धा एक स्क्रीन आहे. कारण की येणारे सिनेमे जे चालत आलेत ते आपला सिनेमा सोबत येणारे खूप सारे सिनेमे रिलीज होत आहेत, त्यामुळे प्रत्येकाला थिएटर पाहिजे असं झालंय. म्हणजे आत्ता आम्ही परवा एका थिएटरला व्हिजिट केली होती तेव्हा आम्हाला कळलं की सोळा मराठी पिक्चर एका दिवशी येतात.
अरे बापरे, बर.
तर सोळा सिनेमे चित्रपट एका दिवशी जे यावेत, मी त्याबद्दल म्हणत नाही, पण त्यांनी मला असं वाटतं की इंडियन फेटर्निटीनी किंवा मराठी इंडस्ट्रीच्या फेटर्निटीनी असा विचार केला पाहिजे की आपण आपल्यामध्येच एकमेकांचे पाय नाही ना ओढत आहे.
हम्म.
पाय ओढणं म्हणजे काय म्हणतो की आपण एकमेकांचा बिझनेस नाही ना गडबड करत आहोत. जसं आम्ही सोळा तारखेला रिलीज करणार होतो, आम्ही कोलॅबरेटिव्ह कॉल घेतला की रिलीज करणार होतो, कोलॅबरेटिव्ह कॉल घेतला, कोइन्सिडेंटली वॉर सिच्युएशन पण तेव्हा आली होती, पण ऑलरेडी तीन सिनेमे चालत आले होते, ज्यातला रेड हिंदी होता, आता थांबायचा नाही मराठी होता, गुलकंद मराठी होता, आणि त्यांचे बिझनेस खूप छान चालले होते.
सोळा मेला, बर.
तर आम्ही कोलॅबरेटिव्ह कॉल केला की त्यांना अजून एक वीक मिळू दे, त्यांच्यामध्ये नको आपण येऊया आणि मग आपण तेवीस तारखेला येऊया.
गुड.
सो आम्ही ह्या दोन गोष्टींचा विचार करून तेवीस तारखेला आलो होतो. त्यामुळे मला असं वाटतं की हा जर विचार आपल्या प्रत्येक डिस्ट्रीब्युटरनी किंवा प्रत्येक प्रोड्युसरनी विचार केला की आपण एकमेकांना सपोर्ट केला तर मराठी इंडस्ट्रीचं विजन बदलेल, असं आमचं मत आहे, माझं पर्सनल मत आहे. कारण की दर फ्रायडेला रिलीज होणारा मल्याळम सिनेमा हिट का असतो, ते का नाही एक दिवशी रिलीज करू शकतात, तेही करतात, पण ते त्यांचे प्रत्येक पॅरामीटर्स बांधत चाललेले आहेत.
हम्म. शूटिंगच्या दरम्यानचा एखादा भन्नाट किस्सा जो लक्षात आहे असं काही आठवतोय का?
<laughs> खूप आहेत, खूप प्रचंड आहेत.
त्यातल्या त्यात जरा जास्तीच लक्षात राहिलेला.
अ, शेवटच्या म्हणजे आम्ही अ, साधारणतः तीन शेड्यूल्समध्ये शूट केलं आणि नाईन्टी नाईन पर्सेंट आम्ही श्रीवर्धनमध्येच शूट केलं. बाकी थोडंसं निवती बंदर वगैरे कव्हर केलं.
बर. हम्म.
तर अ, शेवटच्या शेड्यूलच्या शेवटच्या दिवशी अ, प्रचंड पाऊस पडत होता. ओव्हरऑल मे महिन्यात मागच्या वर्षी आम्ही शूट केलं. एप्रिल मे दोन हजार चोवीसमध्ये ही फिल्म आम्ही शूट
बर, ओके.
हो हो.
सो एक्झॅक्ट एक वर्षानंतर ही फिल्म रिलीज होते. तर तेव्हाही प्रचंड, म्हणजे आत्ता जसा आपण म्हणतो की अवकाळी पाऊस आलाय, तसाच तेव्हाही मे महिन्यात प्रचंड पाऊस पडत होता. आणि आम्हाला खूप इम्पॉर्टंट, प्रचंड इम्पॉर्टंट सीन शूट करायचा होता, जो आपण ट्रेलरमध्ये पण बघतो, जिथे आम्ही फार वर बसलोय चौघही, अ, अ, म्हणजे डोंगर आणि बीच असा तो सगळा सीन होता. तर अ, ते- ती तिथे चढायला एक साधारण दहा मिनिटं लागत होती, कारण तो अगदीच अ, तसा एरिया होता की थोडा अवघड जात होता.
हम्म, हम्म.
आणि त्यात आम्हाला ड्रोन शॉट्स घ्यायचे होते, लाईट जात होता, पाऊस येणार होता. ह्या सगळ्या घाई गडबडीत आम्ही जवळजवळ मला वाटतं दहा मिनिटात आम्ही तीन चार वेळा जाऊन वरती जाऊन परत खाली आलो, कारण पाऊस पडत होता आणि ऑब्व्हियसली भिजू नव्हतो शकत, कारण कॉस्ट्युम्समध्ये होतो. अ, अ, त्यानंतर ड्रोनला एका म्हणजे एका जागेवर स्थिर होता येत नव्हतं. या सगळ्या प्रॉब्लेम्समधनं तरी आम्ही तो सीन शूट केला आणि तो सीन म्हणजे जेव्हा आपण फिल्म बघू तेव्हा तुम्हाला कळेल सगळ्यांना की काय किती महत्त्वाचा होता तो सीन शूट करणार आणि तसं ते सगळं दिसणं.
अच्छा.
त्यामुळे ते अ, त्यावेळेस मला वाटतं की इत म्हणजे दोन शेड्यूल्स नंतरची जी टीम बांधलेली होती त्या टीमची खरी अ, कसरत त्या दिवशी होती आणि त्याला पुरेपूर सगळ्यांनी मदत केली. त्यामुळे ते युनिट बांधलं गेलं, ते दिसत होतं की सगळ्यांना सगळं माहिती आहे की आपण कसे एकमेकांबरोबर काम करतोय आणि कोण कसं काम करणार आणि किती पटकन होणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या जमून आल्या, सगळी टीम एकत्र होती, त्यामुळे तो सीन आम्हाला शूट करता आला.
निसर्ग, टेक्नॉलॉजी आणि तंत्रज्ञ आणि सहकलाकार अशा सगळ्यांनी मिळून तो सीन पूर्ण केला.
खरंच खरंच <laughs>
अच्छा, व्हेरी गुड.
आणि तो खूप डिफिकल्ट सीन होता, म्हणजे अख्ख्या सिनेमाचा सगळ्यात डिफिकल्ट सीन जो आम्ही अगदीच हार्डली, मी म्हणेन अगदीच तासा दीड तासात संपवलाय या सगळ्या चक्करमध्ये.
डिफिकल्ट सीन. हो.
त्यामुळे ती म्हणते ते बरोबर आहे.
<chuckles>
शेवटच्या टप्प्यात मी असं ऐकलंय की तुम्ही या चित्रपट बघण्याची किंवा चित्रपटाच्या बद्दलची एकवीस कारणं काहीतरी आहेत.
तेवीस तेवीस सर, तेवीस तेवीस तारीख म्हणून मी काय झालं होतं, बायक बायको म्हणत होती की अरे चल आता झोपायला वेळ झालाय.
तेवीस काय काय आहेत त्यातली महत्वाची कारणं काय?
म्हटलं अगं नाही, मला ना काहीतरी लिहायचं आहे. तर मी तेवीस कारणं लिहिली होती, ती अशी आहेत.
हम्म.
अं, मे एप्रिल मे नव्याण्णव सिनेमा का बघावा असं माझं मत जे मी सांगितलं होतं. पहिलं होतं वयाची अट नसलेला चित्रपट, दुसरं होतं कौटुंबिक व्हॅल्यू आणि नात्यांवरती बोलणारा चित्रपट, मित्र आणि मैत्रिणीचा एकत्र घेऊन बघणारा चित्रपट, स्कूलमध्ये सुटलेल्या मैत्रीची मैत्री पुन्हा एकत्र आणणारा चित्रपट, वडिलांनी मुलीसोबत आणि आईने मुलासोबत बघणारा चित्रपट, अरे जा ना बाहेर खेळायला असं बोलणाऱ्या प्रत्येक आईच्या रागाचा राग ओळखणारा चित्रपट, आई मामाच्या गावी जायचं असं बोलणारा प्रत्येक बाळाचा चित्रपट, मोबाईलच्या आधी आमच्या सुट्ट्या अशा होत्या त्याचा अनुभव करून देणारा चित्रपट, गावच्या मातीत नाती जोपासणारा चित्रपट, गावामध्ये अंगणात एकत्र कुटुंब जमून पेप्सी खोलणाऱ्या खाणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचा चित्रपट, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अंगणात आणि अंगणात किंवा टेरेसवरती झोपणाऱ्या प्रत्येक माणसाचे चित्र चित्रपट, ए आई तू ह्याला हिला सांग ना असं भांडण करणाऱ्या त्या बहिणी भावाचा चित्रपट, चार चौघांमध्ये वाटेल ते बोलून आपल्या लाजवणाऱ्या प्रत्येक आजीचा चित्रपट, मैत्रीच्या पलीकडची फ्रेंडशिपची स्टोरी सांगणाऱ्या प्रत्येक मुलाचा चित्रपट, कोकिळाचा आवाज होऊन कोकिळेचा आवाज होऊन सकाळी सकाळ कोकिळेचा आवाज होऊन सकाळी जाग येणाऱ्या प्रत्येक चिमुकल्याचा चित्रपट, जास्वंदीचं फूल बंबामध्ये टाकून गरम पाण्याने आंघोळ करणाऱ्या प्रत्येक माणसांच्या चटक्यांचा चित्रपट, अरे ए कोंबडा नाही रे कोंबडी म्हणतात, अरे नाही नाही कोंबडा म्हणतात, करवंद खाऊन भांडणाऱ्या त्या मित्रा सांग मित्रांचा चित्रपट, आमच्याकडे कोकणात कोकमाला आमसूल म्हणतात असं हक्काने सांगणाऱ्या त्या प्रत्येक कोकणी माणसाचे चित्रपट, ज्याला आंबे आणि रातांब्यातला फरक न समजणाऱ्या आणि समजणाऱ्या प्रत्येक चित्र माणसाचे चित्रपट, सुट्ट्यांमध्ये लाईट गेल्यावरती अंगणामध्ये बॅडमिंटन खेळणाऱ्या पाहुण्यांचा चित्रपट, रीलवरती नाही तर रिअल लाईफमध्ये जगणाऱ्या त्या प्रत्येक माणसाचा चित्रपट, गावामध्ये बाथरूम सोडून गावामध्ये आवडत्या ठिकाणी सुसू करणाऱ्या त्या गावकऱ्याच्या प्रत्येक आठवणींचा चित्रपट, आणि ज्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे त्यांचा हा चित्रपट.
वा वा वा. हम्म. वा वा.
अरे वा, अभ्यास सुट्टीत.
अगं जाईने सांगितलंय पक्ष्यांची नावं इंग्लिशमध्ये लिहायला.
माट्या, तू हे मराठी लिहिलंयस.
मराठी आहे, मराठी आहे. M O R E more.
गधड्या, मोराला इंग्लिश मध्ये पिकॉक बोलतात, पिकॉक. शेवटी दगड ते दगडच राहणार तुम्ही.
एकूणच एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट बघण्याची मला सुद्धा उत्सुकता वाढलेली आहे, कारण एका वेगळ्या विषयावरचा आणि एक जुन्या काळाशी पुन्हा एकदा आपल्याला कनेक्ट करणारा असा हा चित्रपट आहे. या टीमचे हे दोन्हीही कलाकार आणि तंत्रज्ञ आमच्या स्टुडिओमध्ये आले, याबद्दल त्यांचे आभार आणि या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.